3 लाख रुपये कर्ज फक्त 5 मिनिटात तुमच्या बँक खात्यात जमा होईल. संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आम्ही पाहणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, पैशाची गरज कोणालाही कधीही भासू शकते. अशावेळी प्रत्येकाने आपत्कालीन निधी राखून ठेवणे आवश्यक आहे. यासोबतच काही रक्कम गुंतवणे देखील महत्त्वाचे आहे, ज्यामुळे अडचणीच्या काळात पैशाची जुळवाजुळव करणे सोपे जाईल. परंतु काही लोक असे करत नाहीत, त्यामुळे त्यांना कठीण परिस्थितीत पैशाची व्यवस्था करणे अत्यंत कठीण जाते. काही जण या परिस्थितीतून बँकेतून वैयक्तिक कर्ज घेऊन आपल्या गरजा पूर्ण करतात. जर तुम्ही बँकेतून वैयक्तिक कर्ज घेण्याचा विचार करत असाल तर ज्या बँकेत सर्वात कमी व्याजदराने कर्ज उपलब्ध असेल तिथूनच कर्ज घ्यावे. आम्ही तुम्हाला HDFC bank आणि ॲक्सिस बँकेच्या वैयक्तिक कर्जाविषयी माहिती देणार आहोत. जाणून घेऊया तुमच्यासाठी कोणत्या बँकेतून कर्ज घेणे अधिक फायदेशीर ठरेल. तर बघा शेतकरी मित्रांनो, HDFC बँकेच्या 3 लाखावर EMI किती मिळेल? तर बघा, HDFC bank ही देशातील सर्वात मोठ्या खाजगी बँकांपैकी एक आहे. तुमचा क्रेडिट स्कोअर चांगला असेल तर तुम्हाला 10.85% व्याजदराने वैयक्तिक कर्ज सहज मिळू शकते. जर तुम्ही 3 वर्षासाठी 3 लाख रुपयाचे वैयक्तिक कर्ज घेतले तर तुम्हाला दरमहा 9,800 रुपये EMI म्हणून भरावे लागतील. या प्रकरणात तुम्ही केवळ व्याजापोटी एकूण 52,811 रुपये भराल. तसेच ॲक्सिस बँकेचा 3 लाखावर EMI किती होईल? तर बघा, ॲक्सिस बँक ही देखील देशातील एक मोठी खाजगी बँक आहे. तुमचा क्रेडिट स्कोअर चांगला असेल तर तुम्हाला 11.25% व्याजदराने वैयक्तिक कर्ज मिळू शकते. जर तुम्ही 3 वर्षासाठी 3 लाख रुपयाचे वैयक्तिक कर्ज घेतले तर तुम्हाला दरमहा 9,857 रुपये EMI म्हणून भरावे लागतील. अशा परिस्थितीत तुम्ही केवळ व्याजापोटी एकूण 54,858 रुपये भराल. व्याजावरील कर सवलत. वैयक्तिक कर्जावरील व्याजावर प्रत्यक्ष कर सवलत मिळत नाही, परंतु जर कर्जाचा उपयोग विशिष्ट कारणासाठी केला गेला तर तुम्ही व्याजावर कर सवलत मिळवू शकता. जर तुम्ही घर खरेदी किंवा बांधकामासाठी वैयक्तिक कर्ज वापरले तर तुम्हाला आयकर कायद्याच्या कलम 80C अंतर्गत 1.5 लाख रुपयापर्यंतच्या मूळ रक्कमेवर कर सवलत मिळू शकते. ही सवलत एका आर्थिक वर्षासाठी उपलब्ध आहे. जर वैयक्तिक कर्जाचा वापर स्वतःच्या मालकीच्या घरासाठी केला असेल तर तुम्ही व्याजावर 2 लाख रुपयापर्यंतची सवलत मिळवू शकता. अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.